शेत विकणे आहे. जळगाव जामोद शहरापासून अवघ्या 1.5 किलोमीटर अंतरावरील एकाच ठिकाणी असलेली 15 एकर शेती विकणे आहे. शेतीची वैशिष्ट्ये: सर्व शेती भोगवटदार वर्ग 1 मध्ये आहे. सर्व शेती एकसारखी काळी कसदार सुपीक जमीन आहे. शेतीला स्वतंत्र मालकीचे जड वाहन जाऊ आणि येऊ शकतील असे दोन रस्ते आहेत. शेतीवर कोणत्याही प्रकारचे कर्ज, गहाणखत किंवा तत्सम प्रकार नाही. शेतात विहीर खोदकाम केल्यास पाणी पातळी जवळ आहे आणि भरपूर पाणी लागते. भविष्यात सरकारी रस्ता शेत जमीन जवळून जात असल्याने आणखी एक नवीन डांबरी रस्ता शेताला लाभतो. सध्या वाहतुकीत असलेल्या डांबरी सडक पासून फक्त एक शेत सोडून शेती. ज्यांना खरोखर शेती विकत खरेदी करण्यामध्ये रुची आहे त्यांनी संपर्क साधावा. संपर्क 9405599299, 8805561523, 9158913212.